महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवसानिमित्त नवापूर शहरात रक्तदान शिबिर, रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नवापूर, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त नवापूर शहरातील अग्रवाल भवन येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन भाजपचे जिल्हा महामंत्री सदानंद रघुवंशी यांच्या हस्ते देवमोगरा माता, भारत माता, पंडित दीनदयाळ उपाध्याय, डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा महामंत्री सदानंद रघुवंशी, नवापूर विधानसभा प्रमुख अजय वसावे, शहराध्यक्ष दिनेश चौधरी उपस्थित होते. अल्पसंख्याक प्रदेश महामंत्री एजाज शेख, प्रदेश सचिव जाकीर पठाण, जिल्हा कोषाध्यक्ष प्रेम पाटील, ग्रामीण मंडळ अध्यक्ष सत्यपाल वसावे, आदिवासी आघाडी शहराध्यक्ष अनिल वळवी, महामंत्री अनिल दुसाने, सागर पाटील, पवन दांडवेकर, युवा मोर्चा शहर अध्यक्ष शंभू सोनार, जगदीश जयस्वाल, शहर उपाध्यक्ष संदीप पाटील, ज्येष्ठ नागरिक आघाडीचे घनश्याम परमार, जयंती अग्रवाल, डॉक्टर विशाल पाटील, डॉक्टर चंद्रशेखर पाटील, महिला मोर्चा शहर अध्यक्ष दुर्गा वसावे, माजी नगरसेविका सुनीता वसावे, महेंद्र नेरकर, रामचंद्र मिस्त्री, निलेश देसाई, कुणाल दुसाने, वेलजी वसावे, संदीप पाटील, सोमू गावित आदी यांच्यासह विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या शिबिरात तब्बल 157 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. सर्व रक्तदात्यांना प्रमाणपत्रांचे वितरण अजय वसावे, दिनेश चौधरी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ कार्यकर्ता भरतभाऊ गावित, पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील व नपा मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांनीही भेट देऊन शिबिराचे कौतुक केले. भाजप नेते अजय वसावे यांनी सांगितले की, मुख्यमंत्री फडणवीस यांनी वाढदिवस साजरा करताना पोस्टर, बॅनर न लावता सामाजिक उपक्रम राबविण्याचा आदेश दिला होता. त्यानुसार आम्ही हा रक्तदान उपक्रम राबविला, जेणेकरून कोणाचा तरी प्राण वाचू शकेल. त्यानंतर खांडबारा येथील ग्रामीण रुग्णालयातही रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले, जेथे 16 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या प्रसंगी अजय वसावे, सत्यानंद गावित, संदीप अग्रवाल, सविता जयस्वाल, कुश गावित, डॉक्टर अनिल गावित आदी मान्यवर उपस्थित होते. संपूर्ण उपक्रमाला सर्व जाती धर्माच्या नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. तसेच मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिरात नंदुरबार जिल्ह्यात नवापूर शहराचा प्रथम क्रमांक आल्याने यावेळी भाजपा नवापूर शहर अध्यक्ष दिनेश चौधरी यांचा सत्कार करताना भाजपा वरिष्ठ नेते किरीट सोमय्या, धुळे पालकमंत्री जयकुमार रावल, महामंत्री विजय चौधरी, भाजपा नंदुरबार जिल्हाध्यक्ष निलेश माळी याकडून संपूर्ण नवापूर भाजपा शहर मंडळ पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे कौतुक करण्यात आले व आभार व्यक्त केला. भीमज्योत न्यूज संचालक सुनील भीमराव वाघ, नवापूर.